काय रुद्रांश, काय घेतलं तू? काय घेतलं?
लाडू.
कुठे लाडू खाल्ला?
हा.
तोंडात भरून खाल्ला होय सगळा. चला आता अजून फराळ वगैरे करायची राहिली, बनवलं पण नाही. थांब आपण इथं बघू काय काय तर. हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज चल, तर आज आहे पहिला श्रावण सोमवार. तर आता रुद्रांची शाळा सुटली आहे. तर आता आम्ही निघालो मंदिरामध्ये. अगोदरच जाणार होतो पण अगोदर म्हटलं नको, मग परत रुद्रांश एकटाच राहील, दर्शन घ्यायचं म्हणून मग त्याला आधी शाळा सोडलं. आता शाळा आता म्हणलं दर्शन घेऊन येवात, म्हणजे शाळेच्या जवळच आहे. चल नीट चल, नीट चल तू. येते की पटपट चाललं, जवळच आहे की, खूप लांब नाही आहे मंदिर, जवळ आहे खूप. त्याला शाळेच्या युनिफॉर्मवरच आणले, खूप लांब नाही आहे, जवळच आहे. पटपट चल, गर्दी नाही जास्त. चला धर रुद्रांश, थांब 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 रुद्रांश, थांब रे दोन मिनिटं. इथं पाय पडायचं, थांब. हा इथं पाय पड, इथं इथं दर्शन घे, तिथं नाही, इथं. हा घ्या दर्शन. आता दर्शन वगैरे झाले. आज गर्दी नाही काही नाही. आम्ही जेव्हा महाशिवरात्रीला आलतो ना तेव्हा खूप जास्त गर्दी होती, आता अजिबात जास्त गर्दी नाही आणि दर्शन वगैरे छान झाले. तिसऱ्या सोमवारी खूप जास्त गर्दी असते.
चला. काय रुद्रांश, काय घेतलं तू? काय घेतलं?
लाडू.
कुठे लाडू खाल्ला?
हा.
तोंडात भरून खाल्ला होय सगळा. चला, आता अजून फराळ वगैरे करायची राहिली, बनवलं पण नाही. थांबा, आपण इथं बघू काय काय तर. बाहेर आले की ना कंटिन्यू पाऊस चालूच असतो. मला येऊ दे रे, कशाला लावतोय. तर आता हरहरेश्वरला गेलतो, दर्शन घेतलं आणि आता आलो हनुमान मंदिरामध्ये. तर मग आत्ता मी स्वयंपाक बनवते. हा संध्याकाळचा आहे, म्हणजे सोमवारचा उपवास आहे. तर मग उपवास सोडायला मी स्वयंपाक बनवत होते. तर मग आम्हाला आज म्हणजे ह्यांची स- सुट्टी मंगळवारी असती, पण मग हे म्हटलं की जाऊ दे, सोमवारी पण घेतो आणि एक मंगळवारीची तर मंगळवारी आहेच. तर मग आज आम्ही मंदिरात गेलो, दर्शन वगैरे छान झाले. आणि मंगळवारी आहे नागपंचमी. तर नागपंचमी म्हणजे कार्यक्रम तर शाळामध्ये आहे आमच्यासाठी, लेडीजसाठी. तर म्हटलं की जाऊ दे, सोमवार मग कुठं फिरायला वगैरे जायचं असेल तर मग जाणं होत नाही. आणि मंगळवार असल्यामुळं मग मंगळवारी जायचं. तर मग मंगळवारी पंचमी असल्यामुळं मग ह्यांना म्हटलं की सोमवारी सुट्टी घ्या. मग ह्यावेळी सोमवारी पण घेतली आणि मंगळवारी पण. तर मग आत्ता संध्याकाळी स्वयंपाक बनवायचा होता उपवास सोडण्यासाठी. तसं तर म्हणजे आम्ही ह्याच्याहून मंदिरातनं आलं पण थोडंसं बाहेर गेलतो, पण पाऊस चालू असल्यामुळं मग व्हिडिओ वगैरे नव्हता काढला. आणि मग संध्याकाळी आम्हाला थोडा उशीरच झाला, सा पाच पाच साडेपाच वाजले होते बाहेरून यायला. मग तिथून पुढे मी स्वयंपाक बनवत होते. तशी तर खूप थकले होते, कारण की अगोदर मंदिरात गेलो, बाहेर परत बाहेर गेलो, म्हणजे तसा तर पूर्ण दिवस बाहेरच गेला म्हणायचं. आणि मग थोडीशी खरेदी पण केली, पण व्हिडिओ नव्हता काढला पाऊस चालू असल्यामुळं. तर ती पण काय खरेदी केली एक अर्ध्या व्हिडिओमध्ये ती पण दाखवेल तुम्हाला. तर मग आत्ता अगोदर वरण लावलं, वरण शिजलं की त्याच कुकरमध्ये मग मी भात पण लावून घेतला. आत्ता एका साईडला कणिक पण भिजवून ठेवलेली आहे आणि आत्ता टाकते भाजी. तर मग म्हटलं चला ढोबळी मिरचीची भाजी बनवूयात आणि त्याच्यासोबतच म्हणजे हे जे कोथिंबीरीचे भजे पण बनवणार आहे. म्हणजे उपवास असला की थोडंफार थोडंसं वेगळं असेल तर चांगलं वाटतं खायला. तर मग मी आत्ता आधी भाजी बनवते. मग भाजी बनवल्याच्या नंतर चपात्या करायच्या आणि चपात्या झाल्याच्या नंतर कोथिंबीरीचे भजे पण बनवायला घेणार आहे. तर म्हटलं चला अगोदर भाजी करूयात. म्हणजे काय होतं की थोडासा उशीर लागतो आणि दरवेळेस ना म्हणजे हा पहिला सोमवार आहे श्रावण महिन्यातला, पण ह्यांना सुट्टी आहे तरी पण म्हणजे थोडासा उशीर होतो आहे. नाहीतर शक्यतो म्हणजे आम्ही माझा स्वयंपाक लवकरच होत असतो. आम्ही सात सात वाजायच्या अगोदरच म्हणजे जेवायला बसतो संध्याकाळी, कारण की सोमवार म्हणजे दिवसभर काहीच खाल्लेलं नसतं. एखाद्या वेळेस फराळ करतो तर एखाद्या वेळेस नाही करत. तर मग म्हटलं चला आज थोडासा उशीर झाला तरी मग म्हटलं की भाजीचा आणि म्हणजे वरण भाताचा मी तेवढाच फक्त व्हिडिओ काढला होता. नंतर मग म्हणजे भजे वगैरे केलेले आहे, त्याचा व्हिडिओच नाही काढणं झाला, कारण की एकतर बाहेर असल्यामुळं मोबाईलमध्ये जास्त चार्जिंग पण नव्हती राहिली आणि त्याच्यामुळं आणि मला इतका वैताग आला होता. पण म्हटलं चला थोडंसं भाजीचा वगैरे, कारण की नागपं ह्याचा नागपंचमीचा व्हिडिओ अगोदर मी एडिट केला आणि हा व्हिडिओ आहे ह्याला थोडासा उशीर लागणार होता, त्याच्यामुळं मी हा दोन तीन दिवस झालं की म्हणजे पहिला सोमवार झालेला आहे तर आत्ता एडिट करते. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूयात. आणि हा म्हणजे मला रेसिपी व्हिडिओ बनवायचाच नव्हता, पण काय झालं की आम्ही बाहेर गेलतो, मग तो व्हिडिओ बनवला होता पण तो जरा छोटा होत होता. तर म्हटलं चला आपण रेसिपीचा पण थोडासा बनवूया, दोन तीन मिनटाचा रेसिपीचा बनवूयात, म्हणजे थोडासा व्हिडिओची लेंथ आहे ती थोडीशी मोठी होती. तर बघू शकता मी आज थोडीशी सुकीच म्हणजे जास्त पातळ पण नव्हती बनवणार आहे, थोडीशी सुकीच भाजी बनवलेली आहे. तर तुम्हाला आजचा श्रावण महिन्यातला पहिल्या सोमवारचा व्हिडिओ कसा वाटला, रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. स्वतः हा आहे पहिल्या सोमवारचा, दुसऱ्या सोमवारी म्हणजे ह्यांना जर सुट्टी घेतली तर वेगवेगळ्या म्हणजे प्रत्येक सोमवारी जर ह्यांनी सुट्टी घेतली, मंगळवारची सुट्टी जर सोमवारी देत असेल तर प्रत्येक वेळेस म्हटलं की मी म्हणजे थोड्याशा वेगवेगळ्या महादेवाच्या मंदिरात जाऊयात, म्हणजे दर्शन पण होतं आणि आहेत पण इथं भरपूर, पण सुट्टी ह्यांना सुट्टी असेल तरच जाता येणार, कारण की मंदिर आहे ते खूप लांब आहे आणि रुद्रांश आणि मी दोघं तर एवढ्या लांब नाही जाऊ शकत. तर जाणं झालं तर नक्की तो पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. ह्याच्या अगोदर पण मी म्हणजे जेव्हा आम्ही मंदिरात वगैरे जातो ना तेव्हा पण मी तुमच्यासोबत बरेच असे व्हिडिओ शेअर केलेले आहेत. तर चॅनलला म्हणजे नवीन असाल तर बाकीचे व्हिडिओ पण नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं की इथून पुढे पण मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर बघू शकता भाजी पण झाली, आता फक्त राहिल्या चपात्या आणि भजे, तर ते पण लगेच करून घेऊयात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.